रोज रोज नाही पाहिजे, शनिवार रविवार सुद्धा काम असतं. म्हणजे ती एक दिवस का होईना आठवड्यातून सुट्टी पाहिजे. अभ्यास, खेळ ह्यासाठी वेळ मिळाला पाहिजे.
मित्रांनो, आज मला झालाय उशीर. रुपाली, वैशू आणि दिदी या लवकरच आल्या, शाळेतून आल्या आल्या ते वावरात आल्यात आणि पेरूचे शेंडे कापायचं काम चाललेलं आहे. आता सगळ्याला माहिती आहे पेरूचे शेंडे का तोडतात. लहान पेरूचे 2 महिन्याचा पेरू झालेला आहे आणि आता एवढ्या वैतागले असणार आहेत त्या. बघू त्यांच्या रिॲक्शन काय येतात. आज थंड मोसम आहे, आज थंड मोसम आहे एकदम. काय झालं आहे, पाऊस उघडला आहे एक तासापूर्वी आणि ते डायरेक्ट झाले वावरामध्ये. काय काम चालले बघू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांना त्रास झालाय का नाही आज, आहे की नाही. वैशू, दिदे, तुम्ही नाराज का म्हणून येतं?
अहो काय पप्पा, एखाद दिवस तरी सुट्टी देत जा, रोज घेऊन येतात आम्हाला.
अगं मग काम कोण करेल इथं? हा, मला बी बाहेरची कामं असतात, आई घरचं काम करून उरकून येते इथं. दिदे तू ग, हा तुम्ही नाराज आहे? नाराज नाही तर. रुपाली, आज गार लागते, याला काय अर्थ आहे राव. मित्रांनो, आज आपण आलोय पेरूच्या वावरामध्ये आणि काय झालंय, झेंडू झालाय मोठा आणि पेरू राहिलाय छोटा. त्याच्यामुळे आम्हाला भरपूर अडचणी आल्या, भरपूर कमेंट आल्या, सर तुम्ही पेरूच्या वावरात जाता आणि झेंडू दाखवून म्हणताय पेरू आहे, असं कसं काय होईल? पेरू छोटा सगळ्याला माहिती, पेरूची लागवड झालेली आहे. जे नवीन माझे व्ह्युअर्स असतील त्यांना नाही माहीत, पण जे जुने व्ह्युअर्स आहेत ना सगळ्यांना माहिती आहे. वैशून त्या पुढे झालेले आहेत, वैशू, दिदी, रुपाली, त्यांचं काम चाललंय पेरूचे शेंडे खोडायचं काम. झेंडूची लागवड पेरूपेक्षा नंतर झाली, पण झालंय काय, पेरू झालाय छोटा आणि झेंडू झालाय मोठा, त्याच्यामुळे ते दिसतोय झेंडू. आता पेरू दाखवणार तुम्हाला, ते शेंडे खोडायचं काम चाललंय. आणि आज पाऊस एवढ्यातच उघडला एक तासापूर्वी, अजून ओलच आहे खाली. आणि रुपाली त्या आल्या तिथं, पोरी पण शाळेतून आल्या त्या लवकरच शनिवारमुळं. आणि अरे बापरे, काय तोडे झेंडू, काहीतरी आलं इथं, काहीतरी येऊन गेलं इथं जनावर एक, त्यांनी तोडले 2-3 झाडं. तर आपण काय आता माहिती आहे का, आजकालच्या मुलांनी काम करायचं का नाही हे आपण वैशूला विचारू, दिदीला विचारू आणि शेतकऱ्याच्या मुलांनी काम करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे त्यांचे एक वैयक्तिक मत जाणून घेऊ. चला बरं, त्यांना <laughs> माहीत नाही ते शेंडे कुठे बघा. वैशू,
काय हो पप्पा?
मला सांग, तू शाळेतून आली की दररोज तास 2 तास वावरामध्ये येते. शेतकऱ्याच्या मुलांनी शाळेतून आल्या थोडंफार काम करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, हे माझं मत जाणून घ्यायचं आहे आणि आपल्या सगळ्या व्ह्युअर्स किंवा प्रेक्षकांना ऐकायचं आहे की आजकालच्या पिढीला कामाबद्दल किंवा शेतीबद्दल काय म्हणजे मत आहे त्यांचं, काय वाटतं बरं?
आम्हाला आहे ना कामात कंटाळा नक्कीच येतो, पण आम्ही जर काम नाही केलं तर तुम्हाला कोण काम करू लागेल? तुम्ही बाहेरचे मजूर आणणार, काम करून घेणार, पैसे वेच घालणार. पण आज जर आम्ही जर काम केलं तर तुमचे पैसे पण वाचतील, काम पण होईल, आमचा व्यायाम पण होईल, आम्हाला संध्याकाळी गेल्यावर भरपूर जेवण वगैरे सगळं जाईल. काम केलं म्हणजे चांगलंच आहे, पण कंटाळा पण येतो. रोज रोज नाही पाहिजे, शनिवार रविवार सुद्धा काम असतं. म्हणजे ती एक दिवस का होईना आठवड्यातून सुट्टी पाहिजे. अभ्यास, खेळ ह्यासाठी वेळ मिळाला पाहिजे.
तर मित्रांनो ऐकलं का पालकांनो, प्रत्येक मुलाला किंवा मुलीला, ए दिदे, प्रत्येक मुलाला किंवा मुलीला असं वाटतं, वैशू ये पुढं, तुझी काय प्रतिक्रिया आहे? शेतकऱ्यांनी ज्या बायकांनी काम करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे? हा,
करायला पाहिजे ना.
हे बघा मित्रांनो, आता पेरू दाखवतो तुम्हाला. लोकांना आपले मित्रमंडळ की पेरू एवढा झालाय. ए तू काय खुडलं? अरे तू काय, अगं बाई हो शेंडा खुडायचा घेऊ इथून काही निघाली सुद्धा कान खुडायची होती, बघितली का तू?
शेंडा. शेंडे खुडते ना.
खुड ना, ते पुरी खुडी देतात, तू टाइमपास चालला तुझा. मी आपला व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ बनवल्यानंतर मला सुद्धा खुडायचं, मला यायची पाहिजे, जास्त काम करावं लागते. चला दिदे, तुला काय वाटतं बरं? सांग जरा तुझं मत सांग, नाही तर लोक म्हणते जाणून बुजून मी व्हिडिओसाठी म्हणतोय, दररोज असते त्या कामाला. काय वाटतं तुला?
अहो पप्पा, कसं आहे, शेतकऱ्याच्या घरी जन्म लिहू नाही तर कोणाच्या घरी जन्म लिहू, काम करावंच लागतंय. काम केल्याशिवाय खायला कोण देईन? कामाने कसं शरीराचा व्यायाम होतो, मन प्रसन्न राहतं, जेवण जास्त जातं.
एकंदरीत दोन्ही पुरींचं आपण ऐकलं तर त्यांचा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की काम फार गरजेचं आहे. आणि मी पण किंवा रुपाली असेल किंवा मुलं असतील किंवा कोणी असेल जे बाहेरचे आपले सबस्क्रायबर फॉलोवर सगळे आहेत, सगळ्यांना शेती आहे, सगळे शेतकरी आहेत. मुलांची भावना एवढी असते की त्यांना शनिवारी रविवारी एखादा दिवस तरी सुट्टी असावी. पण प्रॉब्लेम असा असतो, शनिवारी रविवारी ते 2 दिवस आपल्याला ते सापडतात. आता कॉलेजला असल्यामुळं काय आहे, 12ला कॉलेज सुटतं, त्याच्यानंतर तास 2 तास तरी आम्हाला दररोज मुली शेतामध्ये येतात, स्वतःहून येतात. व्हिडिओमध्ये दाखवण्याचं काम वेगळं असतं, Comedy असते, पण रिअल लाईफमध्ये फार त्या छान येतं. आम्हाला दोघांना त्या काम करण्यासाठी आवरत नाहीत, म्हणजे आमच्यापेक्षा पुढं असतात, एवढं फास्ट काम आहे आणि फार चांगले संस्कार येतं. आणि आमच्या पुढं असतात, चला पप्पा आपण आज हे करू, आज ते करू, हुशार आहेत. मला असं वाटतं प्रत्येक घरी प्रत्येक आईवडिलाला मुलं मुली कशा कोणी असो, पण ते थोडी धोरणी मिळावेत, धोरणी भेटावेत. आणि माझं सगळं काम त्या दोन्ही मुली मॅक्झिमम हाताळतात. रुपाली त्यांना मदत करते आणि मी तर असतोच. चला मित्रांनो, आता राहिली शेंडी खुडून घेऊयात. हे मत आपलं वैयक्तिक मत झालं. एक छोटा व्हिडिओ, आज पहिला व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ. आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट करा, नाही आवडलं तर लाईक करूच नका, आहे की नाही? म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की बघा, मग आमचा निसर्गरम्य वातावरण आहे सगळं आमच्या भागातलं. आणि माझ्या पाठीमाग बघा तुम्ही, सगळा डोंगराळ भाग आहे आणि आमचं गाव हे डोंगराळ भागामध्ये सगळीकडून डोंगर येतं आणि सध्या पावसाचं वातावरण बनलेलं आहे पाठीमागं. चला मित्रांनो, फार काय मोठा व्हिडिओ बनवत नाही आणि मला असं वाटतं आमचं गाव बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात नक्कीच, पण लॉंग व्हिडिओ आत्ता पहिला पहिला व्हिडिओ आहे, उद्यापासून काहीतरी वेगळे व्हिडिओ राहतील शेतकऱ्याच्या जीवनावर किंवा शेतीविषयी. तर चला मित्रांनो, आता आम्ही सगळे पेरू खुडून घेणार आहेत. झेंडूचं काही प्रॉब्लेम, झेंडूला थोडा कळायला यायला ते सुद्धा खुडायच्यात. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. नमस्कार, धन्यवाद.